गोविंदा तरुणांचा खेळ आहे आणि तरुणांना प्राधान्य देण्याचं काम आम्ही करत आहोत. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी तरुणांसाठी जो गोविंदाचे निर्बंध उठवले आणि साहसी खेळाचा दर्जा दिला, त्यामुळे तरुणांमध्ये आणखी उत्साह जागृत झाला. असणारे हिंदूंचे जे सण आहेत त्यांचे निर्बंध उठवले, त्यामुळे तरुणांमध्ये आणि मंडळामध्ये प्रचंड उत्साह निर्माण झालेला आहे. आणि तरुणांना प्रोत्साहित करण्यासाठी गोविंदाचा आम्ही गेली मी अठरा वर्ष बोलत, अठरा वर्ष नाही, आता वीस वर्ष चालू आहे. वीस वर्ष आम्ही सातत्याने तरुणांना प्रोत्साहित करण्यासाठी, त्यांच्यामध्ये ऊर्जा देण्यासाठी ते आम्ही गोविंदाचे कार्यक्रम आयोजित केले.
गेल्या दोन वर्षांपासून जेव्हापासून देवेंद्र शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनी मिळून साहसी खेळाचं महत्व दिलं, त्याचबरोबर सुरक्षा कवच दिलं, त्यामुळे पथकांची संख्या वाढली असं वाटतंय.
तर निश्चितप्रमाणे पथकांची संख्या वाढवली वाढलेली आहे आणि त्याच्यामध्ये इलेक्शन आल्यामुळे यावर्षी पॉलिटिकल पार्ट्या पण आहेत, बाकीच्या वर्षी नसतात, तर ते सुद्धा त्यांना थोडंसं प्राधान्य देतात. त्यामुळे पथकांची संख्या वाढली ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे. सुशिक्षित मुलं होऊन सुद्धा आज दहीहंडी करण्यासाठी, हिंदुत्वाच्या सणासाठी पवार हौसेने प्राधान्य देत आहे.
दादा, तुम्ही महिलांसाठी एक सन्मान अं, सन्मान ठेवला आहे, पाच हजार पारितोषिक अधिक आपल्याकडे ठेवण्यात आलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
लाडक्या बहिणीनंतरून हा विशेष सन्मान आहे का म्हणायचं?
महिलांचा सन्मान करणं हे आमचे मुख्यमंत्री आणि सर्व आमच्या सरकारचं प्रथम कर्तव्य आहे. काही घटना घडतात त्याचा आम्ही निषेध करतो, पण महिलांना सन्मान देण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी वेगवेगळ्या योजना आणल्या. लाडकी बहीण माझी योजना प्रचंड फेमस झालेली आहे. लेक लाडकी योजना आहे ती घेतलेली आहे. महिलांना तीन सिलेंडर मोफत, अन्नपूर्णा योजना, त्यांच्या वयोश्री योजना, अशा असंख्य योजना बचत गटाच्या माध्यमातून त्यांना देणारं सहकार्य, त्यामुळे महिलांचं सक्षमीकरण झालं. महिलांचं सक्षमीकरण झालं तरच महाराष्ट्राचं सक्षमीकरण होऊ शकतं, हे त्यांचा उद्देश. त्या उद्देशाला आम्ही पाठबळ द्यायचं काम केलं.
दादा, काशी यात्रा एक तुमची खूप फेमस पाहायला मिळाली, कारण की सुरुवातीला दहीकाला सुरू होताना पण एक काशी यात्रेचा व्हिडिओ देखील पाहिला. काय नेमकं महत्व असतं त्याचं?
तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघत असाल काशीचं महत्व किती आहे. जर तुम्हाला खरोखर मोक्ष, आयुष्यभर आपण काय करतो काय नाही माहिती, पण हिंदू माणसाची, मराठी माणसाची मनामध्ये श्रद्धा आहे की एकदा मी काशीला गेलो, गंगेमध्ये स्नान केलं, काशी विश्वनाथचं दर्शन घेतलं तर मला मोक्षाचा मार्ग मोकळा होतो. आणि आपल्या ग्रंथामध्ये, ऋचामध्ये, वेदांमध्ये, पुराणामध्ये सर्वांमध्ये म्हटलेलं आहे की काशी हे मोक्षाचं पहिलं द्वार आहे. त्यामुळे सर्व जनतेची इच्छा असते, त्यामुळे ज्येष्ठ नागरिक सातत्याने मला बोलत असतात. आता मी आजारी पडलो म्हणून नाही तर मी आता सुद्धा श्रावण महिन्यात सुद्धा एक ट्रेन बुक केली होती आणि आणखी अडीच एक हजार सुद्धा घेऊन झाला.
दादा, कोणाची हंडी फोडणार आहात तुम्ही यावेळी? आता निवडणूक समोर येते.
कारण की तुम्हीच पहिलाच प्रश्न सांगितलं की राजकीय निवडणुका देखील जास्त पाहायला मिळाल्या.
निवडणूक आल्यावर अशी पावसात जसे आलंबी येतात, तसे बेडके येतात, तशी बेडके येतात. सातत्याने पाच वर्ष मी, माझी सर्व टीम असेल, आमचे नगरसेवक असतील, आमचे कार्यकर्ते असतील, शाखा प्रमुख असतील, महिला शाखा प्रमुख असतील, मला सांगण्यात आनंद होतो की माझ्या महिला आघाडीने इथे सातशे तीस बचत गट निर्माण केलेली आहेत. त्यामुळे आता याच्यापेक्षा मला काही जास्त मतदारसंघामध्ये सातत्याने पाच वर्ष सातत्याने प्रत्येक.